उन्हाळ्यातच वर्षभर लागणारी पापड, लोणची बनवून ठेवली जातात. बऱ्याच गृहिणी हे घटक घरी बनवून विकण्याचा घरगुती व्यवसाय देखील करतात. कोल्हापूरच्या anita Ghorpade या विक्रमनगर या ठिकाणी राहतात. गेली बावीस वर्षांपासून अनिता या पापड व्यवसाय करत आल्या आहेत. त्यामुळेच चविष्ट अशा सर्व पापडांची पाककृती अगदी त्यांच्या हातात बसली आहे. त्यापैकीच सालपापड कसे बनवले जातात याची माहिती त्यांनी दिली आहे.
सालपापडासाठी जाडा किंवा रेशनचा सुद्धा तांदूळ चालतो. जाड्या तांदळासाठी सात दिवस भिजायला लागतं, रेशनच्या तांदळासाठी पाच दिवस भिजत घालायला लागतं. तांदूळ भिजत घातल्यानंतर रोज त्याचं धुवून स्वच्छ करावे लागतात. पाचव्या दिवशी दोन पाण्यानं धुवून तिसऱ्या पाण्यातनं परत ते काढायचे आणि सुकत घालायचे. हे तांदूळ असे स्वच्छ रोज धुवायचे आणि धुवून परत सुकवत घालण्याच्या वेळेला दोन वेळेला धुवून तिसऱ्या वेळेला धुतलं की वाळत घालायचे. ते तांदूळ भिजत घातल्यानंतर ते वाळवून जरा मोठे मोठे दळून घेतो. दळून नंतर त्याचं प्रमाण आहे, एक भांडं पीठ घेतले, त्याच्यात आता एक चमचा मीठ घालणार, थोडे जिरे आणि तीळ घालणार आणि एक तांब्या पाणी, एक तांब्या घ्यायचं, पिठाप्रमाणेच पाणी घ्यायचं. जर घट्ट झालं तर मग जरासं थोडं हे करायचं, पाणी वाढवलं तरी चालतंय. प्रमाण असं एवढं असं घ्यायचं. हे चमचा कसा, हा एक चमचा ह्यात घालायचा, एक चमचा भरून पीठ घेतलं की हे असं होतं, बरोबर एक समान असं पसरतं. पापडामध्ये हा सफेद कलर आहे, याच्यात पाच कलरही वापरता येतात. खाण्याचे कलर वापरायचे, सगळ्या प्रकारचे कलर वापरून प्रत्येक कलरचा हा पापड तयार होतो. सालपापडाचं ताट ठेवल्यानंतर पीठ वरचं सुकून येऊपर्यंतच वरती ठेवायचं. सुकून झालं की परत उपडी टाकायचं. उपडी टाकलं की हे पीठ पापड तयार झाला. हा ओलावा कमी झाला की हा असा परत टाकायचा. परत एक दोनच मिनिटं, दोन मिनिटं झाली की परत हा खाली उतरून घ्यायचा आणि ताट दुसरं ठेवायचं.
दरम्यान ताटलीमध्ये पीठ घेताना एक चमचा पीठ घ्यावे. जास्त पीठ घेतल्यास पापड जाड होतात, तर कमी पीठ घेतल्यास पापड काढताना तुटतात. तसेच पिठात आपण खाण्याचा रंग वापरून रंगीत सालपापड देखील बनवू शकतो, असेही अनिता यांनी सांगितलंय. लोकल एटीन साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.